छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तिवसा तहसील कार्यालय येथील सभागृहामध्ये आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा कार्यक्रम तिवसा तहसील कार्यालय या ठिकाणी घेण्यात आला असून तिवसा विधानसभा आमदार श्री राजेश वानखडे प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच तिवसा भातुकली विभागीय अधिकारी दादासाहेब दराडे, तिवसा तहसीलदार मयूरजी कळसे, नायब तहसीलदार श्री आशिष नागरे, तिवसा नगरपंचायत अधिकारी मुसले सर, आरोग्य विभाग अधिकारी, तिवसा पंचायत समिती अधिकारी अभिषेक कसोदे आदी तिवसा विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. संपूर्ण विभागातील अधिकारी तसेच कर्मचारी आणि सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य अधिकारी तसेच तहसील क्षेत्रातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तिवसा तालुका आमदार राजेश भाऊ वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली हा सेवा पंधरवडा कार्यक्रम संपन्न झाला आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका या ठिकाणी तहसील कार्यालय सभागृहामध्ये सेवा पंधरवडा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या ठिकाणी आज आपण माननीय S D O sir Ghayar sir यांची विशेष माहिती घेऊया.
या सर बदल या सर बदल जरा.
गराडे सर यांची विशेष माहिती घेऊया.
नमस्कार. या ठिकाणी अ, तिवसा तहसील कार्यालयामार्फत अ, सेवा पंधरवडा म्हणजे सत सतरा सप्टेंबर नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांचा वाढदिवस, अ, याच्या अंतर्गत अ, आपण अ, विविध कार्यक्रम आयोजित करतो. अ, त्या अनुषंगाने आज अ, महाराजस्व अभियान तिवसा येथे आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये अ, विविध लाभार्थ्यांना अ, विविध प्रकारच्या योजनांचे लाभ वाटप, त्यामध्ये प्रामुख्याने अ, संजय गांधी योजनेचे सत्याहत्तर लाभार्थ्यांना आपण अ, मंजुरी आदेश दिलेले आहेत. अ, त्याच्यानंतर एस टी समाजाचे म्हणजे फरसेबारसे समाजाचे अ, मोहीम स्वरूपात आपण बावन्न दान उतारे वाटप केलेले आहेत. लक्ष्मी ज्योती योजना याचे बारा अ, उतारे आणि आदेश अ, वाटप केलेले आहेत. उस्मानाची लाडकी बहीण बेचाळीस, कमी सर्व्हिस बेचाळीस, तसेच राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना म्हणजे वीस हजार अ, रुपयांचा लाभ आपण दोन प्रकरणामध्ये मंजूर केलेला आहे.
प्रमाणपत्र देण्यात आले.
हो, प्रमाणपत्र देण्यात आले आणि काही अ, जे ॲक्च्युअल पैसे वाटप आहे अ, ते एकतर ऑनलाईन स्वरूपात होईल किंवा नंतर चेक वाटप होईल, पण आदेशाचं वाटप आपण केलेलं आहे. हां, मंजुरी आदेशाचं. तर यामध्ये या प- सेवा पंधरवड्यामध्ये अ, प्रत्येक सर्कलमध्ये एक असा म, शिबिर किंवा आपण अ, महाराजस्व अभियान आयोजित केलं जाणार आहे. अ, त्यामध्ये अ, विविध योजनांचे जास्तीत जास्त लाभ हे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचव पोहोचवले जातील आणि त्यांना अ, विविध योजनांबद्दल मार्गदर्शन केले जाईल. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोरमध्ये तिवसा.